अल्पसंख्याक ख्रिश्चन, दलित, बहुजन समाजावर दहशत निर्माण करून होणाऱ्या अन्यायाविरोधात शासनानं कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटनेच्या वतीनं शाहू जयंती दिनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं.
या लाक्षणिक उपोषण आंदोलनात रिपाईंच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रुपाताई वायदंडे, माजी आमदार राजीव आवळे, माजी नगरसेवक अब्राहम आवळे, बंडखोर सेना अध्यक्ष शिवाजीराव आवळे, वकील लताजीराव कवाळे, प्रशांत चांदणे, प्रमोद महापुरे, मारुती गायकवाड, अमर हेगडे यांच्यासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. या आंदोलनाच्या समन्वयक रुपाताई वायदंडे यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना अल्पसंख्याक ख्रिश्चन, दलित, बहुजन समाजावर दहशत निर्माण केली जात आहे. या अन्यायाविरोधात राज्य शासनानं त्वरित कारवाई करावी, अन्यथा व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
सर्वप्रथम सर्वांनाच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज सामाजिक न्याय दिवस आणि छत्रपती शाहू महाराजांची जयंती याचं औचित्य साधून या प्रशासनाला जासाठी आणि या प्रशासनासमोर आमची फरियाद मांडण्यासाठी आम्ही एक लाक्षणिक उपोषण आज केलेलं आहे आमच्या अल्पसंख्याक ख्रिस्ती बांधवांच्या न्याय हक्क आणि संरक्षणासाठी. अलीकडच्या काळात धर्माचं आचरण पालन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे, परंतु त्याच्यावर कुठेतरी गदा येताना दिसून येत आहे आणि इथला अल्पसंख्याक समुदाय हा भयभीत झालेला आहे. इथला इथला ख्रिस्ती समुदाय हा भयभीत झालेला आहे. मिरजेची आमची विवाहिता ऋतुजा राजगे हिच्या मृत्यूच्या निमित्तानं अल्पसंख्याक समुदायाच्या भयभीतपणाचा हा प्रश्न पुन्हा एकदा समोर आलेला आहे. निश्चितपणानं ऋतुजाच्या या मृत्यूबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो, आम्हाला प्रचंड सहानुभूती आहे आणि आज आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटनांच्या वतीनं तिच्या मृत्यूची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी ही मागणी आम्ही करतो. परंतु हे होत असताना याला जर धर्मी धार्मिकतेचा रंग देऊन इथलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न होत असेल तर आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटनेचा आज इशारा आहे की प्रशासनाला, सरकारला खूप मोठ्या रोषाला सामोरे जावं लागेल. संरक्षणाची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची आहे, त्यांनी ती काटेकोरपणे पाळावी.